नमस्कार मंडळी, आज एक डिसेंबर आणि एकादशी आहे. ही मोक्षदा एकादशी आहे आणि गीता जयंतीचा दिवस आहे. आज भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली आहे, तो दिवस आहे. आणि म्हणून आपण आमच्या परिसरात चार वर्षापूर्वीच झालेल्या मंदिराला भेट देत आहोत. हे श्रीकृष्ण मंदिर आहे आणि हे मंदिर खाजगी असून या परिसरातील देशमुख मंडळींनी हे स्वखर्चाने बांधलेलं एक शांत परिसरातलं मंदिर आहे. या मंदिरामध्ये श्रीकृष्णाची अत्यंत विलोभनीय अशी मूर्ती असून हे श्रीकृष्ण आणि बाजूला बघा बालकृष्ण फोटो ठेवलेला आहे. इथे गण गणेश आहे आणि बालकृष्णसुद्धा या स्वरूपात आहे. असे ह्या श्रीकृष्णाचं आज आपण दर्शन घेतोय आणि आपल्याला अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी कृष्णदर्शन आणि भगवद्गीता याचा समसमा संयोग असा झालेला आहे. हे मंदिर अत्यंत अत्यंत शांत वातावरणातलं असून इथे संध्याकाळी रोज लोक बसतायत आणि कीर्तनसुद्धा होत आहेत आणि आपला श्रीकृष्ण आनंद इथे भोगतायत. धन्यवाद.